मी आमोद यावलकर. माझ्या शाळेचं नाव नवीन मराठी शाळा. माझ्या गोष्टीचं नाव आहे खुळी कळी. एक होती कळी, ती होती थोडीशी खुळी. कुणाशी बोलायची नाही, कुणाशी खेळायची नाही, सतत आपल्या हिरव्या घरात दडून राहायची. एकदा काय झालं, सूर्यकिरण आले आणि कळीला म्हणाले, कळीताई कळीताई चल आपण खेळू, मी तुला उंच आभाळातल्या गोष्टी सांगतो. पण कळी त्याला म्हणाली, मला नाही बोलायचं तुझ्याशी, भिरभिरतोस, गरगर फिरतोस, घर नाही दार नाही, मला नाही यायचं तुझ्यासोबत. वारा हिरमुसला, निघून गेला. मग आले दव, स्वच्छ टपोरे दव. दव कळीला म्हणाले, कळीताई कळीताई चल आपण खेळू, मी तुला चंद्राच्या आणि ताऱ्यांच्या गोष्टी सांगतो. पण कळी त्यालाही म्हणाली, मला नाही यायचं तुझ्यासोबत. ऐट नुसती चमचमचम, जरा खाली पडलास की काम खतम, मला नाही बोलायचं तुझ्याशी. दव पण हिरमुसले, निघून गेले. मग आले सूर्यकिरण. सूर्यकिरण कळीला म्हणाले, कळीताई कळीताई चल आपण खेळूया. पण कळी त्याला पण म्हणाली, मला नाही यायचं तुझ्यासोबत, भाजतोस पोळतोस, जीवन शोषतोस, मला नाही यायचं तुझ्यासोबत. सूर्यकिरण पण हिरमुसले, निघून गेले. अशा प्रकारे कळी कुणाशी बोलली नाही, कुणाशी खेळली नाही, आपल्या हिरव्या घरात दडून राहिली. आजूबाजूच्या कळ्या वाऱ्याबरोबर डोलत होत्या, दवाबरोबर नाचत होत्या, किरणाबरोबर हसत होत्या. खुळी कळी मात्र आपल्या हिरव्या घरात एकटीच बसली होती. हळूहळू आजूबाजूच्या सगळ्या कळ्या खुलल्या, खुळी कळी मात्र तशीच राहिली. आज मग मात्र खुळी कळी हिरमुसली. ती आपल्या आईकडे गेली आणि आईला म्हणाली, आई आई मीच का गं अशी राहिले, आजूबाजूच्या सगळ्या कळ्या खुलल्या, मीच का अशी राहिले? आई तिला म्हणाली, तू दवाबरोबर बोलली नाहीस, त्यांच्याशी खेळली नाहीस, त्यांच्याशी मिळून मिसळून वागली नाहीस, म्हणून तुझं असं झालं. देवाने सर्वांना वेगवेगळी कामं दिली आहेत, वेगवेगळे गुण दिले आहेत. ते न समजून घेता त्यांचा अपमान करणं म्हणजे देवाचा अपमान करण्यासारखंच आहे. तू त्यांच्याशी बोलली नाहीस, त्यांच्याशी खेळली नाहीस, म्हणून तुझं असं झालं.
खुळ्या कळीला आपली चूक कळली. ती वाऱ्याला बोलावू लागली, वाऱ्या ये मला डुलव. ती किरणाला म्हणाली, किरणा ये मला फुलव. ती दवाला म्हणाली, दवा ये मला खुलव. मग सूर्यकिरण आले, वारा आला आणि दव सुद्धा आले. कळीशी बोलू लागले, तिच्यासोबत खेळू लागले. मग खुळी कळी सुद्धा फुलली. येणारी जाणारी लोक म्हणू लागली, वा काय सुंदर फुल आहे, अगदी देवाला वाहण्यायोग्य. यातून आपण हे शिकलो, सगळ्यांशी मिळून मिसळून वागावे, कुणालाही कमी लेखू नये. धन्यवाद.